फाटं साराय गेले, तिची कोलीत उडाल, ते लुगडंच पेटलं. बाबा काय करायचं, पण वाचवली म्हणा सगळ्यांनी झाडाझुडपाने वाचवली. अशी पैशाची पुडकी काढली पण हात नाही लावला. पुरींला रडायला आलं, म्हणजे एका सारखीने वाट्यात घेतल्या. अरे काय कमवायचे मला, एवढंच कमवायचे आता शेवट. तो माणूस नाही, कानूस नाही, कोणी नाही. मग गेले आणि त्या खडकावर तिथं आडवी पडली.
जन्म आणि मृत्यू या दोन शब्दामध्ये जे अंतर आहे त्याला दोन पद्धतीने मोजता येते. एक म्हणजे आकड्यांच्या स्वरूपात आणि दुसरे म्हणजे प्रत्यक्ष जगण्याच्या स्वरूपात. आकड्यांच्या मोजणीला आपण आयुष्य म्हणतो, तर जगण्याच्या वृत्तांताला जीवन असे नाव आहे. आयुष्य वाढत राहते आणि कधीतरी संपते. जीवनाचे मात्र तसे होत नाही. ही आजी हे चालतो बोलतो विद्यापीठ, अर्थातच ज्ञानाचं भंडार, व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोचलं. अनेकांनी आजीला भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि मला पण आजीला परत कधी एकदा भेटतो याची उत्सुकता होती, परंतु त्यामागील कारण काहीतरी वेगळेच होते. तुम्हाला कळेलच थोड्या वेळाने. तुम्ही जर आजीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा इथे वरती आय बटनवर क्लिक करून तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आजीसाठी एक भेटवस्तू आणली होती आणि ती भेटवस्तू आजीला कधी देतोय ह्याची मला उत्सुकता लागून राहिली होती. आजीला एक सरप्राईज देणार होतो आम्ही आज. अगदी काही दिवसांपूर्वीच भेटलेली आजी आणि आज दिसलेली आजी ह्यामध्ये खूप फरक जाणवत होता. एरवी डोंगरा एवढ्या संकटासमोर देखील सिंहगर्जना करणारी आजी आज मात्र शांत होती. हातामध्ये आणलेली भेटवस्तू देण्याचं धाडस झालं नाही, कारण आजीने घडलेला प्रसंग सांगायला सुरुवात केली आणि मन अक्षरशः सुन्न झालं. पायाखालची जमीन सरकली.
असं फाटं साराय गेले, तिची कोलीत उडाल, ते लुगडंच पेटलं. बाबा काय करायचं, पण वाचवली म्हणा सगळ्यांनी झाडाझुडपाने वाचवली. जीवाला काहीच खायचे नाही, कुठे जीव द्यायचे नाही, कुणाच्या वाणी डोकं फोडून घ्यायचे नाही. ज्या दिवशी दोरी तुटत त्या दिवशी निरूपीन, त्या दिवशी म्हणा नेते बस.
हम्म. आज आयुष्याची दोरी तुटता तुटता वाचली ती केवळ नशीब बलवत्तर म्हणून. मी म्हणेन निसर्गानेच तिचं रक्षण केलं असणार.
असं पेटलं बघ.
असं पडलं तुला.
आता हे एवढं पेटलं होतं, जास्त जर पेटलं असतं तर गेले असतं का बाराच्या भावात, कळली पण नसतीस तू.
जा जाग्यावर.
चुली पुढं काय करत होती तू?
अरे चुली पुढं दूध ठेवलं होतं चुलीवर, ते उतं आलं म्हणून ते दुधावलं जाखान उडवाय गेले, ते मांजराने तसं केलं.
हा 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 हा
डुंगणाने डुंगणाने सरकत सरकत काय करू, आखी पेटलीच असती, कुणी माणूस नाही कानूस नाही, काय करू
मग चुली पुढं काम जरा बयाजवार करीत जा.
आता नाही बाबा, आता लय भिवून वाटते.
हा, बयाजवार करीत जा आणि अजिबात चुली पुढं जाऊ नकोस.
भाव नाही, कुणी नाही, तर माणूस नाही, कानूस नाही, कुणी नाही. मग गेले आणि त्या खडकावर तिथं आडवे पडले. भाजले नाही कुठे
हे काय इथं वाजले की बघ.
नाही, हे चटकं पडलेच हे, पण भाजलं नाही, पण लय नाही.
हम्म पण ते आताच पडलं ना, मग पहिलंच आहे.
पहिले ते वासराने मारलं होतं ना, त्या वासराचं हे चटकं, त्या वासरानेच मला जॅम केली पहिल्यापासून.
हा,
सकाळची म्हणजे
मग कसं कळलं?
वास आला, वास
कशाला ताप करीतीस काय माहिती, पण जीवानिशी आपण गेला असतो का नाही?
ती जाऊन दे, एकदाच जाऊन दे जीव माझा पाठी
तसा जाणं चांगलं उलट. बाजली असती मग जीवाला किती तळमळ झाली असती.
लय झाली असती, काय सांगू वर खाली न तुला काय सांग.
मग जीवनाचा असा वर खाल होतो. ते परवा मला तुम्हाला ना माया वाहना हरवल्या वाहना हरवल्या, जाऊ का?
हा जा आणि एकच बावला म्हणा ह्या माझ्या वानाचा तपास कर.
हम्म म्हणलं गावत्यान दावा गावत्यान ते वाहन आणलं तर तुला असू ते गप.
कशाला आणायचं तो
आता लेखाने आणलं असं म्हणतात का? मग तू म्हणतीस ना नऊ महिने नऊ दिवस काढलं, उगाच काढलं का?
मग
आप गावलं लेखाला तुझं.
गावलं ना. अरे दुनिया जावल्यावर माप गावत, दुनिया नाही जावल्यावर माप नाही गावत, मनशाप लागतं त्याला.
<laughs> यो
सचिन
आता परत चुली पुढे जाऊ नको अजिबात.
मला कोण ऐकतं काय द्यायचं काळीशिवाय मला हाक मारली नाही बघ, हात्या भीती ठेवतो.
हं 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 हं
काळे काय करतेस तू, जपून राहा, काही करू नकोस, चुली पुढं जाऊ नकोस. अशी पैशाची पुडकी काढली पण हात नाही लावला. पुरींला रडायला आलं, म्हणजे एका सारखीने वाट्यात घेतल्या. अरे काय कमवायचे, मला एवढंच कमवायचे आता शेवट. बरं लय नाही पण चार हा चार हारुट्या मला सीताफळ वर्षाच गावत्या, आणि ते सीताफळ बारीक नाही, ते बघ एवढं.
हा मोठं.
पण तो आलाच ना, चांगलं दिसलंय ना, ए आलाच जा आणि तेवढं काढून नेतो आपल्याला.
हम्म हा
दुसरं आलं ना, आलाच जातो आपल्याला काढून ने, पायका नको म्हणा. पण किती माणसांनी माझं कौतुक केलं त्या सीताफळांचं.
बघ
हा आणि आता आता आव्हान दिलंय मामाला सीताफळाची रोपट तुम्ही द्या खाऊन म्हणलं का नाही टाकल्या हो राखाच्या जाग्यावर.
<laughs> ते ना आहे तर पाहिजे.
हा हा रगड म्हणलं उगवल्यात या गुलमोहरची झाडे उगवल्यात न्या लावा करा चावली म्हणलं माझ्या वाय मला काय करायचं.
शिवाजी महाराजांची गागर पडली आणि जातोवर नाही का तांब्याची गागर पडली.
हा तांब्याची तांब्याची अशी
हा ते लोकांना लय पडलं.
मग
<laughs> म्हणले आजीने खरं सांगितलं, हा खरा इतिहास आहे म्हणली. एखादे फूल फुलते म्हणजे फक्त कळीचे फूल होणे ही प्रक्रिया घडत नाही, तर रंग, गंध त्यातून येणारा जिवंतपणा घेऊन ते फूल उमलत असते. त्या सौंदर्याला आपण कधी दाद देतो का? निसर्गाच्या ह्या किमयेची रसिकतेने दखल घेत त्याच्या उदारतेवर कधी लुब्ध होतो का? दुर्दैवाने या प्रश्नांची उत्तरे नाही अशीच येतात.
ही पण
राजगिरा आहे काय?
नाही माठ आहे माठ.
माठ आहे होय.
हा ने उपटून आणि तुझ्या सासू देत लावी. थांब तुला उपटून देते चांगली चांगली. थांब.
डायरेक्ट उपटू का?
हा उपट चांगली चांगली उपट. म्हातारी बळकट म्हणून मोठी होती.
तिच्या बाजी मोठं होण्यामागं म्हातारीचे कष्ट आहे तेवढं.
का खडक आहे आणि खडकाव केलंय सगळं पैसे खायले मेरे राव का.
चांगलं खडकाव बागायत केली बरं का म्हातारी तू.
हा मग
अहो ते ना शेण खत द्या मग.
अरे खाली आहे ना पूर्ण हा खडक आहे, या खडकाव तिने पूर्ण माती टाकली.
अगं शेणखत आहे पण माझा ऐक, शेणखत जरी असलं तुला माझ्या बोलण्याचं कौतिक वाटत आहे.
हम्म, माती.
तू इकडे ये, इकडे इकडे तुला दावती. हे बघ पहिलं काय होतं काय वरंगाळ. आता काय निघालं सतावणी इंद्रावणी. आता ते बघ तो खडकाचा टप्पा दिसतोय का?
हम्म.
दिसतोय ना? तो अख्खा खडक आहे ते बघ. आणि ह्या दगडी तो मामाला घेऊन पारानी मी त्याला रेटल्या आणि हे तयार केलं एवढं सगळं याड्या खाली. हा बघ आता तेव्हा तिची बोळं पडल्या तर बघ हिचं बोळ पडले तर तिथं माती टाक, तिथं बोळ पडलं तर तिथं माती टाक, असं करायचं. कुठलं सोपं आहे
ही नाही ना, ही मातीचं काम कर, पण चुली पुढं जाऊ नको अजिबात परत.
नाही आता कुठलं.
एक वेळ हे परवडलं
अरे नाही ना आता कुठलंच होत नाही. आता असं वाटतं हिथं, आता असं वाटतं हिथं जर आले आणि ही दगड पडली तर मी मर, असं वाटत.
नाही नाही आत अगं त्या दगडी तरी पाय बी मोडन, हात मोडन, पण चुली पुढं जळली असती, पिटली असती, मी खावली असतीस का?
अरे पण हो ती ना वाघ जायचा बाबा त्यांनी वाच. अगं इष्ट्याशिवाय तर सरत नाही. हे बघ
थोडं
हा करत नाही पण.
तू रगड म्हणा तू इष्टू लिशीन पण ते म्हणा पेटवता यायचा नाही आणि त्याला हवाय मारता यायची.
नाही तर खात्यात.
<laughs>
हा? माडीच्या घराला काय करायचं? ही हिरवी साडी एवढी गेली ना तुमच्या जीवावर.
माडीपेक्षा साडी महत्वाची.
आणि मग सांग ना, तू काय चुकतंय का माझं?
<laughs>
का सांग चुकतंय का आज तुझं चुकतंय म्हणून?
नाही नाही, चल जाऊ का आता? मंडळी, जगातील कोणत्याही कलेपेक्षा जीवनकला ही सर्वात उत्तम मानली जाते. अगदी बोलता बोलता सहज लोक बोलतात, किती जगला यापेक्षा कसा जगला हे पाहणे महत्त्वाचे. यातून काय सांगायचं असतं? तो जगण्याच्या कलेत किती यशस्वी झाला याचीच तर सगळी ही मांडामांड असते. त्यामुळे एकदा समज आली की जीवनाकडे तितक्या सहजतेने पाहायला हवे. म्हणजे आज आपण जसे आहोत त्याचा आपल्या स्वतःच्या भविष्याखेरीज इतरांवर काय परिणाम होणार आहे, आपले जगणे प्रेरक आहे की दुर्लक्ष करण्यासारखे, याची उत्तरे शोधायला हवीत.